Hello friend, Charvi art and food तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदात व मजेमध्ये जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. आज रविवार आहे आणि आजची तारीख आहे चोवीस डिसेंबर. तर आज भरपूर ठिकाणी कार्यक्रम आहेत. माझ्या माहेरी कार्यक्रम आहे, सासरी कार्यक्रम आहे, तसंच मी इथे राहते तर इथे देखील दोन कार्यक्रम आहेत. तर कोणत्या कार्यक्रमामध्ये जायचं हे माझं आणि मुलींचं काय अजून फिक्स झालेलं नाही आहे. मिस्टरांचं फिक्स झालेलं आहे, तर ते गावाला जाणार आहेत आणि मला म्हणतात की मी तुला माहेरी सोडतो आणि मी गावाला जातो. परंतु माझं काय अजून फिक्स नाही आहे की माहेरी जायचं की सासरी जायचं की इथे दोन कार्यक्रम आहेत तिथे जायचं. आणि बरेच दिवस झाले बरं नसल्याने मी काय चेहऱ्याकडे पण लक्ष दिलेलं नाही आहे आणि माझ्या ना eyebrow थोड्या वाढलेल्या आहेत. तर मी शक्यतो पार्लरमध्ये eyebrow करायला जात नाही, कधीतरीच वर्ष दोन वर्षातून जाते. आणि नेहमी जेव्हा पण मी eyebrow करते तर मी स्वतःच करते. तर त्या कशा करते ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. आणि मागे जेव्हा माझ्या पुतण्याचं लग्न झालं ना तर तेव्हा मी पार्लरमध्ये गेली होती फक्त केसांना मेहंदी लावण्यासाठी. कोणत्या पार्लरमध्ये मी गेली होती तर ते क्लिप माझ्याकडे आहे, तर ते क्लिप देखील मी या व्हिडिओमध्ये अटॅच करेल आणि तुम्हाला दाखवेल की नेरळमध्ये कुठे पार्लर आहे जिथे आपण आपल्या केसांना मेहंदी वगैरे लावू शकतो. आणि ती eyebrow पण खूप छान करते. यापूर्वी मी तिच्याकडे eyebrow करायला जायची, परंतु आता जास्त मला टाईम नसल्याने तर मी शक्यतो घरीच eyebrow करत असते. तर आता मिस्टर पण अजून आराम करतायत आणि बघू आता काय जेवण करायचं, कारण नॉनव्हेजच जेवण होईल, कारण आम्ही तर मार्गशीर्ष महिना पकडत नाहीत. म्हणून मग मिस्टर म्हणतात आज मी घरी आहे तर काहीतरी नॉनव्हेजच बनवूयात. तर स्वयंपाक व्हायचे अगोदर म्हटलं स्वतःसाठी थोडासा वेळ काढूयात. तर आता आहे ना मी माझ्या eyebrow करते आणि तुम्हाला पण दाखवते. तर चला, मी eyebrow करण्यासाठी हा थ्रेड वापरते eyebrow चा, आणि पावडर घेतलेली आहे आणि कैची घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर आहे ना टिकली आहे तर ती काढून ठेवते. त्यानंतर आहे ना पावडर लावून घेते eyebrow च्या इथे. तर कैचीच्या साहाय्याने ना पहिले वरचे जे eyebrow इथे असतात एक्स्ट्राचे तर ते कट करते, म्हणजे शेपमध्ये येण्यासाठी. त्यानंतर हा जो थ्रेड आहे तर तो आपल्याला एट फिगर करून घ्यायचा आहे त्याचं. तर जेवढं तुम्हाला हवं त्यानुसार तुम्ही लांब घेऊ शकता, तर जास्त पण लांब नाही घ्यायचं आपल्याला. तर या पद्धतीने आपण डबल घेतलेला आहे. तर इथे मी तोडून घेते धागा. त्यानंतर या धाग्याला इथे गाठ मारून घ्यायची आहे.
आणि इथे असं या बोटांमध्ये असं पकडायचं आणि त्याला वेढे द्यायचे दोन तीन ह्या हाताने. आणि मग आता आपण या पद्धतीने इथे असं eyebrow करणार आहोत. या पद्धतीने वरचं मी केलेले आहे. तर बघूयात पुढे जसा शेप मला वाटेल कमी जास्त तर त्यानुसार करेल. आणि आता आहे ना खालून काढून घेणार आहे इथून असं थोडीशी आहे ना eyebrow अशी उंच करायची आणि मग इथलं जे आहेत केस तर ते काढायचे. इथले केस आहेत तर ते घेतलेले आहेत थोडे काढून. आता इथे इथले केस आणि त्यानंतर मग इथे थोडंसं मधले जे आहेत तर ते. तर ही eyebrow माझी बऱ्यापैकी करून झालेली आहे. तर मी अगोदर आता इकडची करून घेते, मग त्यानंतर दोन्ही सेम कशा होतील त्या पद्धतीने मग थोडी मला जास्त अशी बारीक आवडत नाही eyebrow, तर थोडी जाडच असते eyebrow. तर बघूयात, तर ही जशी होईल ना तर तशीच मग ही करेल. तर हे पूर्ण झाल्यानंतर मग आपण इथले पण थोडेसे जे केस असतात तर ते देखील याने काढणार आहोत. तर ज्यांना थ्रेड चालवता येतं ना तर त्यांनाच हे eyebrow अशा करता येतील, ज्यांना येत नाही तर त्यांनी जास्त प्रयत्न करू नये, नाही तर मग ही जी आपली स्किन आहे तर ती थ्रेडमध्ये येऊ शकते आणि तुम्हाला दुखापत होऊ शकते. तर पहिले तुम्ही थ्रेड चालवायला शिका, तुम्ही पायावरती किंवा हातावरती याची प्रॅक्टिस करू शकता आणि त्यानंतरच तुम्ही eyebrow ला करायला घ्या. डायरेक्ट तुम्ही eyebrow ला करायला घेऊ नका, नाहीतर मग ही स्किन आहे तर ती खराब होऊन जाईल आणि eyebrow पण तुमच्या बिघडू शकतात. तर खूप असं जास्त शेप नाही, पण नॉर्मल जरी आपण घरी शेप दिला ना eyebrow ला तरी ते आपला चेहरा खूप छान दिसतो. तर मी आता ही दुसरी पण eyebrow करून घेते आणि त्यानंतर मग बाकीचे राहिलेले आहेत तर ते देखील करून घेते. अशा प्रकारे माझे इथे eyebrow करून झालेले आहेत. तर मला खूप अशा बारीक eyebrow लागत नाहीत, तर थोडे मी जाडच ठेवलेले आहेत. आणि मध्ये जर एखाद दुसरा केस राहिलेला असेल तर तो चिमट्याच्या साहाय्याने आपल्याला काढायचा आहे. तर मी तुम्हाला इथे टिकली लावून दाखवते. तर वाटतं ना थोडा तरी बदल चेहऱ्यामध्ये. तर अशा प्रकारे इथे eyebrow पूर्ण झालेले आहेत. आता बघूयात स्वयंपाकाचं, तर ते करून घेते. माझी स्किन आहे ना तर ती सेन्सिटिव्ह आहे, तर थोडी अशी बाजूला लाल पडलेली आहे, तर थोड्या टायमामध्ये ती क्लिअर होऊन जाईल.
चला नंतर भेटते.
नेरळला बुधवारचा बाजार कुठे भरतो हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे एका व्हिडिओमध्ये. तर तिथेच आशा नावाचं पार्लर आहे. तर समोर जे आहे तर ती आहे आशा आणि तिचंच नाव आहे पार्लरला. माझे केस भरपूर कुरले असल्याने ते शेपमध्ये नव्हते, तर मी अगोदर केस शेपमध्ये करून घ्यायला सांगितले. ओवीचे देखील मला इथे केस कट करायचे होते आणि आता इथे माझ्या केसांना मेहंदी लावायला घेतली. तर आशाच इथे मेहंदी लावत होती केसांना, तर तिला एक मदतनीस देखील तिने ठेवून घेतलेली आहे आणि व्यवस्थित पद्धतीने आता इथे माझी मेहंदी देखील लावून झालेली आहे. मेहंदी पूर्णपणे सुकल्यानंतरच धुवायची होती. तोपर्यंत इथे ओवीचे देखील केस कट करायला घेतलेले आहेत. तर आशा eyebrow पण भरपूर छान करते. पहिले मी तिच्याकडेच करायची eyebrow.
हो, काय करायचंय भाजी जेवण?
चिकन आणतो, चिकन बनव.
नाही मटन.
चिकन आणलं तर तर तुम्हीच बनवा.
मी बनवतो चिकन.
बनवाल ना?
ओवी ना मी आज.
चला, मला यांचे युनिफॉर्म पण धुवायचे आता, ते घेते धुवून.
आज संडे संडे आज आमची बारी, ओवी आणि चारवी आणि मी.
आमचं काय अजून माझं काय ठरलेलं नाही अजून जायचं कुठे ते.
पोच पोच.
समोसा.
गावाला तुम्ही किती वाजता जाणार आहेत?
मी दुपारनंतर जाणार. तुला चिंचवलीला जायचं असेल तर जाऊ शकतो.
हा, मला चिंचोलीला जायचे एकटीला.
ओवीला चिंचोलीला जायचे, चारवीला कुठेच जायचं नाहीये.
चारवी पण चिंचवलीला जाणार आहे.
आणि मला पण मला इथे दोन कार्यक्रम पण आहेत
तुम्हाला जायचं असेल तर जा. कुठे?
अंबरछायामध्ये पण आहे. तोच घेऊन आले चिकन. आणि आता इथे ना मी चिकन घेतलेलं आहे साफ करण्यासाठी. तर आता भात आणि चिकन बनवते आणि ते मिस्टर माझे बसले तिकडे इस्त्री करण्यासाठी. ते बनवणार होते चिकन, पण आता म्हणतात का तूच बनव चिकन, मी इस्त्री करतो कपड्याला. तर आता घेते पटापटा चिकन बनवून, कारण कपडे पण माझे धुवायचे अजून बाकीचे आहेत, तर ते पण धुवायचे आहेत मला. वाटण केलेलं आहे, तर आज ना मी वाटणामध्ये चिकन बनवणार आहे. तर वाटण वाटावं लागलं असतं तर मग नुसतं आलं लसूण पेस्टच टाकली असती, पण वाटण आहे तर मस्त मग आता वाटण लावून चिकन बनवणार आहे. आता स्वच्छ धुवून घेते दोन पाण्यामध्ये चिकन आणि लगेच चिकन घालते आणि एका बाजूला भात लावून घेते, म्हणजे दोन्हीकडे दोन लगेच होऊन जाईल. चिकन घेतलं आता इथे मी घालायला. आणि मगाशी पप्पा येऊन गेले, तर पप्पा पण म्हणाले की या तुम्ही आजच तिकडे. आणि मग मिस्टरांचं तर चाललंच होतं की चिंचवलीलाच मी तुम्हाला सोडतो आणि मी गावाला जातो. तर आता आमचं फिक्स झालेलं आहे चिंचवलीला जायचं. तर आता मुली आहेत ना बॅगा भरतायत आणि मी इकडे स्वयंपाक करून घेते. तर चला नंतर भेटते तुम्हाला स्वयंपाक झाल्यावर. स्वयंपाक झाला माझा करून, चिकन बनवून झाला. त्यानंतर कपडे तर ते देखील धुवून सुकायला ठेवलेले आहेत. चारवी इथे बनवत आहे एका बाजूला तिच्या पप्पांसाठी लिंबू सरबत. आणि आज आहे ना मी माहेरी का चाललेली आहे, तर माझ्या आई पप्पाचं म्हणजे माई पप्पांचा आज लग्नाचा वाढदिवस आहे, तर त्यासाठी आम्ही चाललो आहोत. तर आता खूप घाईघाईमध्ये मग म्हटलं cake कोणता बनवू, तर रवा cake तर खूप फास्ट होतो आणि छान देखील होतो, तर तोच मी आता इथे बनवायला घेतलेला आहे. तर त्याची इथे तयारी वगैरे करून झालेली आहे माझी. दहा मिनटं इथे मी रवा भिजण्यासाठी ठेवलेला आहे आणि मग आता cake बनवायला इथे ठेवते एका बाजूला आणि त्यानंतर मग आम्ही
जेवण करून घेऊ आणि मग बाकीचं जर काय आवरायचं राहिलेलं आहे ते सर्व आवरून घेऊ आणि त्यानंतर जाऊ मग आम्ही चिंचवलीला. तर मिस्टर सोडणार आहेत आम्हाला आणि त्यानंतर ते जाणार आहेत गावाला. माझी सर्व तयारी झालेली आहे, ओटा वगैरे क्लीन केला इथे आणि हा बघा cake बनवलेला. तर आता मी निघाली आहे जाण्यासाठी आणि चारवी ओवीची पण तयारी झालेली आहे. वाजलेत आता सव्वा पाच. तर चला निघूयात. चला. कोण बसलंय माझ्या मांडीवर? अद्विक. अद्विक हाय कर सर्वांना, कर हाय कर.
हाय.
आ नमस्ते.
नमस्ते.
दीदी बोल, दीदी दीदी.
दीदी.
माई कुठे? माई
माई.
बाई.
माई.
माई.
आजोबा कुठे?
आजोबा.
आजोबा कुठे गेले फिरायला ना?
आजोबा.
आज अॅनिव्हर्सरी कोणाची आहे? कोणाची?
माईची.
माई आणि आजोबांची ना? cake कट करायचं ना?
खाणार आहे ना पाठीच्या वरती तर पूर्ण हातच घुसवतो.
cake cake कुठे? cake cake. दीदी काय करते? दीदी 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 सायकल चालवते. आ?
स्कूल स्कूलला चालले.
दीदी सायकल घेऊन दीदी स्कूलला चालले का?
येस. काढता काढता.
ही आली दिशू.
भावन.
घावन घावणे घावणे हे
मी मध्ये घा.
जाऊन थांबले.
घावणे घावणे. आणि दिशू खात आहे इथे दूध बिस्किट. अरे वा वा, चालो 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 गाडी चालो.
एवढी रेसिपी सांग.
वा असे.
चेन खराब झाले.
तिला पण नाही चालवत येत, त्याला पण नाही.
चेन खराब.
नाही, मी चालून बघितली, येते चालवत. त्यांना नाही चालवत.
काय? अरे काय? दू दू अरे असं कर. दू दू उई दू दू अरे असं कर. दू दू दादा दू दू दादा Japanese Chinese Chinese अरे Chinese Japanese चष्मिस हा चष्मिस ओके चष्मिस झालं.
दादा दादा दुदू दादा Chinese
बदतमीज सॉरी मिस.
I like a bye like a king of life. Sleep.
Advik आणि ओवीचा टाइमपास सुरू होता. त्यानंतर एका बाजूला चारवीचे केस विंचरायचे होते. तर चारवीची मी इथे घातलेली आहे सागर वेणी, पाहू शकता खूप छान दिसत आहे. तर चारवीला दोन वेण्या हव्या होत्या, परंतु मी तिची एकच वेणी घातलेली आहे इथे.
इथे बसलेत माई पप्पा तयारी करून आणि आता आहे ना इथे cake कट करायला घ्यायचंय. अद्विक, अद्विकची पण तयारी झालेली आहे. झाली ना तयारी? cake कट करायचं ना तुला अद्विक? काय? यश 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 यश. आणि इकडे व्हिडिओ चालू आहे माझा. प्रणिता करते त्या. ए, रांगोळी काढायची ना, तयारी करत आहे.
आज माई पप्पांच्या लग्नाला पंचेचाळीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. माईच्या मांडीवर बसलेले आहे आद्विक. त्यानंतर ओवी ते माईच्या केसांमध्ये गुलाबाचं फुल लावत आहे आणि ते सर्व जमा झालेले आहेत. काकांची मुलं वगैरे आहेत. फक्त इथे भार्गव नव्हता, तर भार्गव गेला होता ट्रिपला आणि तो येणार होता आठ वाजेपर्यंत. तर त्यानंतर तो आलेला आहे. तर इथे व्हिडिओमध्ये आता सध्या तुम्हाला भार्गव दिसत नाही आहे.
पुन्हा बसून काढ.
माई घे, पप्पा देतात बघ तुला गुलाबाचं फुल. वा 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 वा, टालिया बच्चूला टालिया.
माई पप्पांच्या बाजूला उभं राहून आम्ही अगोदर फोटो काढून घेतले. त्यानंतर माई पप्पाचं ऑप्शन करायचं होतं, तर ताईला सर्वात अगोदर इथे ऑप्शन करायला सांगितलं. त्यानंतर ताईचं झाल्यावर मी ऑप्शन केलेलं आहे आणि माझ्यानंतर मुलांना देखील ऑप्शन करायचं होतं. चारवी, ओवी, भार्गव, दिशू सर्वांनी इथे माई पप्पाचं ऑप्शन केलेलं आहे. आम्ही अगदी साध्या आणि सिंपल पद्धतीमध्ये माई पप्पांचा वाढदिवस साजरा करतो दरवर्षी. यावर्षी देखील अशाच पद्धतीने आम्ही वाढदिवस साजरा केलेला आहे. मी दरवर्षी माई पप्पांसाठी cake बनवत असते. यावर्षी थोडा टाईम कमी होता म्हणून मी रवा cake बनवला, लेक परंतु पप्पांना रवा cake देखील भरपूर आवडला. तर मला पण खूप आनंद झाला, कारण की आपण काही मोठ्या अशा पद्धतीमध्ये माई पप्पाचा लग्नाचा वाढदिवस साजरा करत नाही, अगदी साध्या सिंपल पद्धतीमध्ये साजरा करतो. परंतु त्यांना थोडा देखील आनंद व्हावा यामागचा हेतू सफल झालेला म्हणून मलाही खूप छान वाटत होतं. आणि माईपप्पाचा अशा प्रकारे वाढदिवस आम्ही सर्वांनी एकत्र येऊन साजरा केलेला आहे.
So, so,
sir sir जा.
no, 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 no.
कापा कापा, दे दे, चाकू दे, चाकू दे.
Happy anniversary.
ए राव, आई तू घे.
माई हातला, माई हातला.
Happy anniversary to you. Happy
cake cut करून झाल्यानंतर माई पप्पाला सर्वांनी इथे cake देखील भरवला आहे आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करत आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा देखील आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.